Hello friend, welcome back to my channel. आज मी तुम्हाला मकर संक्रांत स्पेशल लड्डू बनवून दाखविणार आहे. चला मग आपण लड्डू तयार करूयात. इथे मी एक कढई घेतली आहे, त्यामध्ये एक कप तीळ घेतले आहेत. तीळ हे आपल्याला मध्यम आचेवर खमंग भाजून घ्यायचे आहेत. तीळ हे भाजायला जास्त टाईम नाही लागत, चार पाच मिनिटांमध्ये तीळ भाजल्या जातात. हे बघा, हे तीळ तडतडू लागले की समजायचे आपले तीळ भाजल्या गेले आहे. मी इथे चार पाच मिनिट तीळ भाजून घेतले आहेत. मी गॅस बंद करून घेते. आता हे तीळ आपण एका ताटामध्ये काढून पसरून घ्यायचे आहे. हे थंड करण्यासाठी ठेव ठेवायचे. हे तीळ थंड झाले की मी यातले अर्धे तीळ बाजूला काढून ठेवते आणि उरलेल्या तीळ हे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून ह्याचं पावडर तयार करून घेते. हे बघा, पावडर मी तयार करून घेतली आहे. तर त्याच पान पॅनमध्ये मी दोन चमच पाणी घेत आहे. पाणी जास्त घ्यायचं नाही, दोन चमच घ्यायचं. इथे मी एक कप तिळासाठी अर्धा कप गूळ घेतला आहे. गूळ हा पाण्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा, विरघळून घ्यायचा आहे. हा बघा, मी सगळा गूळ विरघळून घेतला आहे. आता यामध्ये मी एक चमच तूप टाकत आहे. हे तूप पाण्या पाकामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तुपाने लड्डू हे खुसखुशीत होतात आणि त्याने चव पण छान येते. आता यामध्ये आपण तयार केलेलं पावडर आणि बाजूला ठेवलेले तीळ टाकूयात आणि याला आपण पाकामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मी याला दोन मिनिट चांगलं मिक्स करून घेतलं आहे. हे बॅटर कढई सोडू लागलं आणि त्याचा गोळा तयार झाला की समजायचं आपलं बॅटर लड्डू बनवण्यासाठी तयार आहे. मी इथे गॅस बंद केला आहे. आता आपण याचे लड्डू तयार करूया. मी हाताला तूप लावून घेतलं आहे. हे बघा, मी यातलं थोडंसं बॅटर घेऊन याचा लड्डू कसा बनवत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साईज लहान मोठी करू शकता आणि आवडीनुसार ड्रायफ्रूट्स लावू शकता. अशा पद्धतीने मी दुसरा पण लड्डू बनवून दाखवते. हे बघा, आता इथे मी सगळ्या बॅटरचे लड्डू बनवत आहे. जर हाताला बॅटर लागत असेल तर हाताला थोडंसं पाणी लावून मग त्याचे लड्डू बन बनवायचे, जेणेकरून ते हाताला चिटकणार नाही. इथे मी सगळे लड्डू बनवून घेतले आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला ही कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you.